शाळेला भेट दिलेली आहे. आज प्राचार्यांनी आम्हाला छान रिस्पॉन्स दिलेला आहे, परंतु यामध्ये महाराष्ट्र शासनाचा जो निर्णय घेतलेला आहे, पहिली ते पाचवी असे जी शाळेमध्ये हिंदी सक्तीची केली होती, परंतु आता महाराष्ट्र शासनानं थोडा निर्णय बदलला आहे की ऐच्छिक म्हणून हिंदी देणार आहेत आणि हिंदीची पुस्तकं छापत आहेत. आमची महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीनं अशी विनंती आहे की आपण मराठी भाषेला काहीतरी कमी लेखण्याच्या हेतून हा हिंदी हा विषय मुलांच्या लादत आहोत. अगोदरच मुलांना दप्तराचं ओझं आणि अनेक विषय, त्यामुळं हिंदी हे पाचवीपासून असलं तरी फार चांगलं आहे. आम्ही पण पाचवीपासून हिंदी शिकलोय. हिंदी हे पहिलेपासून असावं असं काही नाही. हा जाणून बुजून काहीतरी राजकीय डाव केलेला आहे. तरी सरकारला आम्ही या शाळेच्या निवेदन देताना एक विनंती करतो की जे पहिली ते पाचवीपर्यंत जो हिंदी हा विषय तुम्ही दिलेला आहे, पुस्तकं छापत आहे, ताबडतोब थांबवावं आणि हिंदी हा विषय ऐच्छिक किंवा जबरदस्तीने देण्याचा कोणताही विषय या ठिकाणी घेऊ नये, असे आम्ही आदरणीय आमचे राजसाहेब ठाकरे यांच्या वतीनं आज सातारामध्ये निर्मला कॉन्व्हेंट या स्कूलमध्ये आम्ही भेट दिली आणि प्राचार्य मॅडमना आम्ही आज निवेदन दिलेलं आहे की महाराष्ट्र शासनानं जो GR काढलाय हिंदी भाषा सक्तीची, त्याच्यानंतर त्यात बदल केला की ज्याला कोणाला तो विषय घ्यायचा आहे त्याच्यासाठी हा विषय असेल, परंतु मराठी भाषेवर हा अन्याय आहे आणि मुलांना इंग्लिश आणि मराठी हे दोन भाषा असताना हिंदी भाषा अजून वाढवणं, मुलांना अगोदर दप्तराचं ओझं भरपूर झालंय, शिक्षकांचा या ठिकाणी शिक्षक वाढवावे लागतील. त्याचबरोबर मराठीवर हा मोठा अन्याय आहे. पाचवी नंतर हिंदी असल्यावर सुद्धा चांगल्या प्रकारे माणूस हिंदी शिकू शकतो. तरी आता जे पुस्तकं छपाई वगैरे सरकारनं चालू केली ती ताबडतोब बंद करावी. यानंतर जर हा विषय असाच चालू ठेवला सरकारने तर आम्ही अशा गांधीगिरीच्या मार्गाने आंदोलन न करता फार तीव्र स्वरूपात आंदोलन करून कोणत्याही शाळेमध्ये हिंदी विषय शिकवला जाणार नाही याची महाराष्ट्र नवनिर्माण सेना काळजी घेईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.